वसू आत्याचं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी नंदिनी घेणार दुर्गेचं रूप. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीच्या रूममध्ये रम्या आणि वसुंधरा असतात. त्यानंतर वसुंधरा नंदिनीला म्हणते की तुला हेच जाणून घ्यायचंय ना, तुझ्या विरुद्ध आम्ही पुरावे कधी गोळा केले? तर ऐक, त्या अगोदर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. मला माहित होतं तू 24 तासात कोणता पुरावा आणणार आहे ते. तू दीपकला आणणार होती ना? तुझ्या अगोदर मी दीपककडे गेले होते आणि त्याला सगळा प्लॅन सांगितला होता. दीपकला मी सगळं सांगितलं होतं की नंदिनी तुझ्याकडे आल्यानंतर ना तुला काय करायचंय. दीपकने तेच केलं जी मी सांगितलं होतं. त्यानंतर ना सगळ्यांसमोर गपचूप त्याला कॉल केला आणि सांगितलं जामिनाची चिठ्ठी खिशातून खाली पाड म्हणून. आणि त्यापुढे जे काय केलं ते रम्याने केलं. त्यानंतर ना रम्या म्हणते की नंदिनी, तुला आता तरी कळलं का नाही, तू आम्हाला खोटं सिद्ध करायला येत नव्हती, आम्ही तुला खोटं सिद्ध करायला डाव खेळत होतो. हे ऐकून नंदिनीला खूपच धक्का बसतो. त्यानंतर ना त्या दोघी तिथून जात असतात. तेवढ्यात नंदिनी म्हणते की इतक्यात जिंकण्याची मस्ती डोक्यात जाऊन देऊ नका तुम्ही दोघी. हे ऐकून रम्या आणि वसुंधरा यांना धक्काच बसतो. त्यानंतर नंदिनी म्हणते की कारण आजवर तुम्ही माझ्यातली सोजवळ आणि सरळ नंदिनी बघितली, माझं घर विस्कटायला निघालास ना तुम्ही दोघी, आता मी बघतेच तुम्ही ही घडी कशी मोडता येते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की विक्रम नंदिनीने आणलेले पोहे खात नसतोय आणि तो तिथून चिडून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मालिनी त्याला म्हणते की आओ बास करा आता, किती रुसणं हे चांगलं नसतं. हे ऐकून विक्रम म्हणतो की मी बास करणार नाही, हा विषय या घरात कोणासाठीही बास होणार नाही. त्यानंतर मालिनी म्हणते की तुमच्या बोलण्याने नंदिनी खूप दुखावली गेली आहे, तिच्या मनाचा सुद्धा विचार करा. हे ऐकून विक्रम म्हणतो की दुसऱ्यांवर आरोप करणाऱ्यांनी त्यांच्या मनाचा विचार का करावा. तेवढ्यात तिथे जीवा आणि पार्थ येतात. त्यानंतर मालिनी म्हणते की नंदिनीने आपल्यासाठी काय काय केलंय विसरलात का तुम्ही? तेवढ्यात विक्रम म्हणतो काय केलंय सांग बर तिने आपल्यासाठी आजवर. त्यानंतर मालिनी सांगते की लग्नात जे काय घडलं नंदिनीने ते सगळं स्वीकारलं. त्यानंतर घरात येऊन नंदिनी आपल्यासोबत आपुलकीने वागली, सगळ्यांना समजून घेतलं तिने, हे सगळं सांगते. पण विक्रम काही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. त्यानंतर इकडे नंदिनी आणि जीवा त्यांच्या रूममध्ये असतात. नंदिनी म्हणते की आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात गोड आठवणी होत्या, पण या भांडणामुळे कडू आठवणी सुद्धा असतील. तेवढ्यात इकडे काव्या आणि नंदिनी रूममध्ये जात असतात. तेवढ्यात मागून रम्या म्हणते की नंदिनी तुला लवकरच घरातून बाहेर जावं लागेल. हे ऐकून काव्या आणि नंदिनी त्यांच्या रूममध्ये येतात. त्यानंतर काव्याला खूप राग आलेला असतोय. काव्या म्हणते की त्या रम्याला तर मी सोडणारच नाही, अशी शिट्टी वाजवते ना तिची. हे ऐकून नंदिनी म्हणते काव्या बास, किती आता चिडचाल तुम्ही. काव्या म्हणते हा राग त्या दोघींना त्यांची जागा दाखवल्याशिवाय जाणार नाही, कळलं ना? आता पुढे नेमकं काय होईल बघूयात पुढच्या एपिसोडमध्ये.